तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? हे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदाराला धमक्या देताय, म्हणजे धमदाटी कराल तर याद राखा.
सर, आम्ही हजार लोकांची सहाय्य देतो. हजार लोक घेऊन येऊ का उचला पोलीस स्टेशनला? मी आम्ही जर खोटं असेल तर आम्ही हजार लोक
आम्ही
प्रश्न असा नाही. आता मी निर्णय दिला, बैठक झाली, बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे. जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजाऱ्यांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे? म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदाराला धमक्या देतायत, म्हणजे तुमचा इन्व्हॉल्वमेंट आहे का काही?
नाही.
मग कशाला त्यांना धमक्या देतात? चौकशी करा, आरोपी पकडा, कुणी असू द्या, यांच्यातला कुणी असेल त्यालाही आतमध्ये टाका.
येस सर.
साहेब, जे आरोपी पकडले साहेब, त्यांच्या तोंडून कोण देणार आहे, करणार आहे आणि कोणाला त्याच्यात जाणार?
त्यांना तुम्हाला फार गांभीर्यानं घेतलेलं आहे. मी एकट्याने नाही, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्याने घेतलेलं आहे, लक्षात घ्या. त्याचं मला तुमची तक्रार करायला लागेल तुम्ही जर यांना दमदाटी कराल तर, याद राखा.
पुढे दोन.